कोर्टात खटला चालू असताना एका वकिलाला पत्नीच्या मृत्यूची बातमी कळते, तरी देखील तो वकील खटला सुरू ठेवतो, पूर्ण संपवतो आणि जिंकतो. त्यानंतरच ती बातमी लोकांना सांगतो. हे व्यक्ती दुसरे तिसरे कोणी नसून लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल होते. एकेकाळी शेतकऱ्याचा वकील म्हणून सुरुवात करणारा हा साधा माणूस पुढे भारताच्या एकीकरणाचा शिल्पकार ठरला. इंग्लंडमध्ये शिकून परतलेले पटेल ब्रिटिशांच्या मोठ्या नोकरीच्या ऑफर्सना नकार देत होते, कारण त्यांना गुलामगिरी मान्य नव्हती. इतकंच नाही तर त्यांनी नो टॅक्स कॅम्पेन चालवून शेतकऱ्यांना दिलासा दिला आणि बारडोलीतील लढ्यामुळे लोकांनी त्यांना सन्मानाने सरदार म्हटलं. पण त्यांचं सर्वात मोठं कार्य म्हणजे भारताचं एकीकरण. त्यांनी पाचशे पासष्ट संस्थानं एकत्र करून भारताला एक देश बनवलं. पण सरदारांचं एकच स्वप्न, ते म्हणजे एक भारत. न युद्ध न हिंसा, फक्त बुद्धी, धैर्य आणि अपार देशप्रेमाच्या बळावर त्यांनी सर्व राज्यांना एकत्र आणलं. गांधीजींनी सांगितलं म्हणून सरदार पटेल यांनी प्रधानमंत्री पदाचा त्याग केला, पण देशाला एकसंघ केलं, हेच खरं नेतृत्व. ते केवळ नेते नव्हते, ते भारताचे लोहपुरुष होते. आज त्यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त आपण या महान लोहपुरुषाला सलाम करूया, ज्यांनी आपल्याला एकसंघ भारत दिला, ते म्हणजेच सरदार वल्लभभाई पटेल.